नमस्कार, मी भाषण कौशल्य प्रशिक्षक लक्ष्मण दातखिळे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की जून दोन हजार बावीस पासून Dnyanamrut Academyच्या माध्यमातून आपण भाषण, संभाषण, वक्तृत्व कौशल्य आणि सूत्रसंचालन कौशल्याचं प्रशिक्षण देण्याचं काम नित्यानं करत आहोत. आजपर्यंत अकॅडमीतून शिकलेल्या अनेक प्रशिक्षित झालेल्या अनेक तरुण तरुणींनी किंवा महिला व पुरुषांनी की जे आज सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, कला, क्रीडा, साहित्य अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, त्या सर्वांनी ट्रेनिंग घेतलं आणि आपापल्या क्षेत्रामध्ये आता अतिशय चांगल्या ताकदीनं एका नव्या उमेदीनं त्या ठिकाणी काम करताना आपण पाहतो आहोत. आज हा जो व्हिडिओ मी बनवणार आहे तो राजकीय व्यासपीठावरती, अर्थातच जेव्हा निवडणुकीच्या निमित्तानं आपण प्रचार दौऱ्याला जात असतो तेव्हा प्रचार दौऱ्यातील भाषण नेमकं कसं असावं, तो जो उमेदवार आहे त्यानं व्यासपीठावरून उपस्थित असलेल्या मतदारांच्या समोर आपले विचार कशा पद्धतीने मांडले पाहिजेत, त्याची बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, आय कॉन्टॅक्ट कसे असले पाहिजे, बोलण्याची पद्धत कशी असावी, आवाजातील चढउतार कसा असावा, त्याचे विचार कसे असावेत, टीका टिप्पणी करत असताना देखील तारतम्य कसं बाळगलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा मिलाप असलेलं हे अडीच ते तीन मिनिटांचं भाषण असणार आहे. हे तुमच्यासाठी आणि तुमच्या नेत्यासाठी, तुमच्या उमेदवारासाठी फार फायदेशीर असणार आहे. हे भाषण तुम्हाला Dnyanamrut Academy या यूट्यूब चॅनलवरती पाहता येणार आहे. मी सुरुवात करतो आहे, व्यवस्थित बारकाईनं ऐका आणि त्याचा अभ्यास करा. प्रत्येक व्यासपीठावरील भाषणामध्ये परफेक्ट बनायचं असेल तर Dnyanamrut Academyच्या वतीनं अगदी एक दिवसांपासून ते दोन महिन्यांपर्यंतचे ट्रेनिंग सेशन घेतले जातात. Dnyanamrut Academyच्या माध्यमातून तुम्ही उत्कृष्ट वक्ता बनू शकता आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठ गाजवू शकता. सुरुवात करतोय, नीट ऐका. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती उपस्थित तालुका अध्यक्ष माननीय, उपाध्यक्ष माननीय, शहराध्यक्ष माननीय, गटनेते माननीय आणि खरं तर माझ्यासाठी जीवाचं रान करणारे पक्षाचे पदाधिकारी, माझे सर्व युवा व ज्येष्ठ सहकारी, या प्रत्येकाचा नामोल्लेख करावा असे तोला मोलाचे व्यक्ती आहात. परंतु कमीत कमी वेळामध्ये आपल्याला आपल्या सर्व जनतेपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचायचं असल्याने माझ्या सर्व प्रिय बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार आणि मनपूर्वक स्वागत. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं ही आपली पद्धतच नाही, म्हणून थेट मुद्द्याकडे वळतो. सरकार आणि प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून विकास करायचा असेल तर सक्षम व अभ्यासू लोकप्रतिनिधित्वाची गरज असते, हे आपणा सर्वांना माहिती आहे.
परंतु तालुक्याच्या एका टोकाला असलेल्या गावामध्ये योग्य नेतृत्वामुळे विकास कामांचा वाढत जाणारा आलेख आम्ही पाहतो, तर दुसऱ्या टोकाला असलेल्या गावामध्ये ना चांगले रस्ते असतात, ना स्वच्छ पिण्याचं पाणी, ना शिक्षणाची सोय, ना आरोग्याची सुविधा. एका गावात आता कोणतं काम हाती घ्यायचं हे पाहावं लागतं, तर दुसऱ्या गावामध्ये केलेलं काम बारकाईनं शोधावं लागतं. ही एकाच तालुक्यातील दोन गावांची विदारक अवस्था आणि नेत्यांची बुरसटलेली मानसिकता दिसून यायला लागते. माझ्या अभ्यासानुसार दोष ना त्या लोकप्रतिनिधींचा आहे ना येथील प्रशासकीय यंत्रणेचा आहे. दोष आहे तो तुम्हा आम्हा सजग नागरिकांचा आणि लोकशाहीच्या मतदारांचा. कारण आम्ही निवडणुकीमध्ये योग्य उमेदवाराला मतदान न करता चुकीच्या उमेदवाराला मतदान करतो आणि इतरांच्या तुलनेत विकास कामांच्या यादीमध्ये पाच वर्ष मागे राहतो. त्यामुळे सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्या गावच्या विकासासाठी भूमिका घेणाऱ्या योग्य उमेदवारामागं आपण उभं राहिलं पाहिजे. आपण सर्वांनी अनेकदा लोकशाही हा शब्द ऐकलाय. आपण लोकशाही राष्ट्रामध्ये राहतो हेही आपल्याला माहिती आहे. परंतु ही लोकशाही म्हणजे काय, तिचा आपल्याला फायदा काय, लोकशाही आपल्यासाठी कसं काम करते हे आपल्याला माहित नाही. लोकशाही ही कोणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स नाहीये. लोकशाही म्हणजे कोणी राजा नाहीये. लोकशाही म्हणजे कोणी विशिष्ट समाज नाहीये. लोकशाही ही कुणा एकाच्या बापाची मक्तेदारी नाहीये, तर लोकशाही ही तुम्ही आम्ही सजग मतदारांनी मिळून लोकांनी लोकांसाठी उभी केलेली एक सक्षम व्यवस्था आहे. ही लोकशाही कोणा एका घटकासाठी काम करत नाही, तर येथील प्रत्येक नागरिकाच्या हक्क, अधिकार आणि विकासासाठी काम करते. ही लोकशाही येथील नागरिकांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्नांसाठी काम करते. बोलण्यासारखं तर भरपूर आहे, परंतु बोलणं हे ऐकणाऱ्याच्या हिताचं आणि उद्बोधनाचं असावं, नाहीतर ती निव्वळ बडबड ठरते. जशी प्रत्येक गोष्टीला वेळेची आणि काळाची मर्यादा असते, त्याचप्रमाणे भाषणालाही वेळेची एक मर्यादा असते याची मला जाणीव आहे. म्हणून मी अधिकच काही न बोलता माझ्या वाणीला पूर्णविराम देत असताना एवढंच म्हणेल की नेता बनण्याची अनेकांना इच्छा झाली आहे, मला मात्र तुम्हा मायबाप जनतेचा सेवक बनायचा आहे. तुमच्या मतदान रूपी आशीर्वादाने येथील मायभूमीच्या आणि उज्ज्वल परंपरा असलेल्या या परिसराची सेवा करण्याची संधी द्या. मी तुमचा सहकारी लक्ष्मण अरुण दातखिळे तुम्हाला आश्वासन नाही तर एक विश्वास देतो की येणाऱ्या पाच वर्षांच्या काळामध्ये येथील विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे माझी असेल. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.